अगं काय सांगू तुला,
काय झालं तरी काय?
अगं काल संध्याकाळी कोंबड्या पुराट्यात झाकून ठेवले होते मी, आणि सकाळी उठली बघते तर काय म्हणजे कोंबड्याच चोरीला गेल्या होत्या.
बाई
अगं मला असं वाटतं का ना त्या गुरुकृपामध्ये ना चिकनाचा मटण आहे बघ,
काय सांगतेस?
त्यानेच ना कोंबड्या माझ्या चोरली नाहीत.
असं कसं न सांगता चोरलं तुझ्या कोंबड्या? नाव तरी काय त्यांचं?
अगं आमच्या घराच्या पाठी ना तर बबन तेरेकर आहेत ना, तो माझ्या एक नंबर तोच फिरवतो का वाटलं वाटलं.
बाई त्याने केली की काय कोंबड्या तुझ्या मावशी?
अगं मला त्याच वाटतं पण त्यानेच नेले.
आता तर काय ते सगळं जाऊ दे, चल कोंबड्यांचं राहू दे, त्यांनी नेली नाहीत की नाही माहित नाही.
बर बोल.
ग पण मी तुला कशाला बोलवलंय? आपण चाललोय मथुरीच्या बाजारी आणि तू आजच बघ कोंबड्या शोधायला घेतलेस.
अगं काय करू, उद्या मला त्यांना द्यायच्याच होत्या ना, म्हणून मी शोधत होती ग.
बाई एक दिवस अगोदरच घेऊन गेले की काय?
बघ तरी.
बरं ते सगळं ठीक आहे, आपल्याला जायचंय मथुरीच्या बाजारी, माहिती आहे ना?
हो ग.
ठीक आहे मग जाऊया ना.
बर अगं पण राधे मला तातडीनं बोलवलंच खरं ग, पण तुम्ही घेतलंय काय नेसलंय काय ते नाही सांगितलं मला.
अगं ए मावशी, घेतलंय का हे ठीक आहे, पण घेतलंय का त्याशी तुला काय करायचंय?
बर ठीक आहे, काय घेतलं ते तरी सांगा.
असं म्हणतेस तर ठीक आहे, तूच विचार बघ.
असं म्हणतेस तारे, ये ग पुढं, काय घेतलं सांग.
मी घेतलं दही.
काय मोठं चाललंय मोठी.
ए मावशे,
हा आली मोठी. ए चंद्रा ये की पुढं, काय घेतलं सांग.
मी की नाही मावशी, मी की नाही, मी घेतलंय लोणी.
अगं आता सांग. बाई लोणी घेतलंयस, बघूया तुझ्याकडे वाटावरून बघतोय का कोणी.
मावशे,
अगं मस्करी केली ग. हिरा तू काय घेतलंस ग?
कुंडी पडेल खाली.
मावशी
मावशी मी की नाही मावशी, मी घेतलंय तू.
अगं बोल आता लवकर. तू घेतलंस काय? बर.
मग चल मावशी जाऊया.
अगं राधे तू नाही सांगितलं काय घेतलं ते?
अगं माझं काय नेहमीच आपलं गरम गरम.
मॅनचं काय नरम नरम
अगे मावशी ऐकून तरी घे. मी म्हणते आज मी दूध गरम करून घेऊन आलीये मथुरीच्या बाजारी न्यायला.
असं म्हणतेस? ह्या थंडीच्या दिवसात ना तिच्या माठातलं दूध पण गरम, ही पण गरम, हिचं सर्व काही गरम बघ.
अरे मावशी
अगं त्यांनी मस्करी केली ग.
चल बाई जाऊया.
चला हा.
अगे आमचं सगळं ठीक आहे, आम्हाला नेसलंस का हे पण विचारलंस, आणि तुझं का काय, तू काय नेसलंयस आणि घेतलंयस पण काय?
अगं माझ्या मेलीचा काय घेऊन बसलेस? हा बा मी घेऊन नेसलाय हा गोंडपाट, आणि काय घ्यायचंच म्हणालीस, या कोंबड्यांच्या नादात काय घ्यायचं तेच विसरून गेली बघ मी.
असं म्हणतेस? मग एक काम कर, आम्ही सगळ्यांनी घेतलंच आहे, मग आम्ही देऊ तुला थोडं थोडं.
असं म्हणताय? ठीक आहे मग चला मग आपण जाऊया मथुरच्या बाजारी.
ठीक आहे.
अगं पोरीनो, आपण मथुरच्या बाजारी जातोय ते खरं ग, पण मी काय म्हणेल जरा हसत खेळत जाऊया म्हणत होते ग.
हसत खेळत म्हणजे नक्की काय करायचं ग?
आता हे पण मीच सांगायचं का?
मावशी आता तूच सांग बाई, तुझं काही समजतच नाही आम्हाला.
अगं म्हणजे त्या हुकाने घेत जाऊया बोलवते मी.
हुकाणे?
हो ग.
बरं बाई, हुकाणे तर हुकाणे, सांग बघू तूच घ्यायला आता.
असं म्हणतेस? ठीक आहे. हा तारे ये ग पुढे, घे तू नाव.
मी नवऱ्याने घेतलेल्या साडीत मी आज अप्सरावानी नटली.
बाई ऐकते.
ऐकतेस ना मावशी?
हा
नवऱ्याने घेतलेल्या साडीत मी आज अप्सरावानी नटली, मला पाहून या मावशीची हातभर पडली.
काय ग?
वरती उचला, वरती वरती क्रॉस करा.
थांब थांब, पैठणी घालू मला. ठीक आहे, ये ग तू नाव घे.
अजून जरा करा वरती.
मावशी नीट ऐका.
बरा घुसला नाही तो.
ऐकते. हा
आकाशात चमकतात रात्रीचे चंद्र आणि तारे.
अगं बाई होय काय
आकाशात चमकतात रात्रीचे चंद्र आणि तारे, सुरेश रावांसाठी बघ मी सोडून आले सारे.
असं का बाई? सुरेशराव कुठे गेले ते? बघा तुमच्या सोडून गेले.
मावशी
हा काय ग चंद्रा, तुला का नवीन सांगायला पाहिजे का?
ऐका मावशी नीट.
ऐकते. हा
चाफा चाले ना चाफा बोले ना, चाफा चाले ना चाफा बोले ना,
चालतो का चापा?
र- रमेश रावांचं माझ्याशिवाय पानच चाले ना.
बाई कुठे गेले तर रमेशराव? पानच चालत नाही बोलते बघा ही.
बरं बाई मावशी चल आता.
राधे तू कोण नाव घेणार?
मग घेऊ की नको घेऊ?
अगं तुलाच बोलते, घे बाई नाव.
बरं बाई घेते. ऐका, मथुरा नगरी झाली दंग पाहून कृष्णाची खोडी.
वा वा,
मथुरा नगरी झाली दंग पाहून कृष्णाची सोडी. आणि ऐका, कृष्णाचं नाव घेते, आवडली का आमची जोडी?
काय ग मंडळी, आवडली का जोडी यांची?
जाऊ दे, त्यांचं तोंड आपली चूक. चला मग आपण.
ए मावशी, आम्हाला सगळ्यांनी विचारलंस, पण तुझं काय?
अरे माझ्या म्हातारीचा काय उखाणा राहिलाय?
ए नाही नाही मावशी, तू आम्हाला विचारतेस, तू पण सांग.
नाही नाही असं म्हणताय, ठीक आहे, घेते. हा, गरम गरम भाजी सोबत नरम नरम पाव, गरम गरम भाजी सोबत नरम नरम पाव. मंगेश जाऊ ना आहेत तसे बरे, मग खातो का नाही भाव? ऐकलं का मंगेशराव? चला आता पुढे, बस झाला आता उखाणा.
मंगेश काकू.